आज आलोत आम्ही कन्याकुमारीला. तर कन्याकुमारीमधले हे नाव का पडलं ते सुद्धा मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय हॅलो नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मदुराई झाली, रामेश्वर झाला, रामसेतू झाला, तर आता आम्ही निघालेलो आहोत कन्याकुमारीला. तर कन्याकुमारीमध्ये आम्ही रात्रीच आलो होतो. तर रात्रीचा टायमिंग नंतर अकरा बारा काहीतरी वाजले होते. त्यानंतर फ्रेश वगैरे झालो. त्यानंतर आम्ही निघालो तर दर्शनासाठी दर्शनासाठी आम्ही निघालो. तर आता जवळपास वाजलेले आहेत नऊ साडेनऊ वाजलेले आहेत. त्यामुळे जास्त काही गर्दी नाही. आणि बऱ्याचशा अशा इथं गोष्टी आहेत की खूप स्वस्त अशा होत्या. तर तुम्हाला काय काय होतं ते सुद्धा तुम्हाला नंतर दाखवणार आहे. चला आता दर्शनाला जाऊयात. इथं बऱ्याचशा गोष्टी शिंपल्यामध्ये होत्या. जास्तीत जास्त तर तेच होतं. कशावरही शिंपल्याचाच कणी डिझाईन वगैरे केलेली होती. पडदा असो, आरसा आरसा असो, काहीही असो, लांब पडदे, छोटे पडदे, परत मोराची डिझाईन, आरशाची डिझाईन, प्रत्येक हर एक गोष्टीची डिझाईन त्याने शिंपल्यामध्येच केलेली होती. तर मला ते मात्र फार आवडलं इथलं. तर खूप आणि बऱ्यापैकी होतं, स्वस्तसुद्धा होतं. पण आमचा प्रवास पुढे आणखीन खूप होता, त्यामुळे आम्ही काही घेतलं नाही या गोष्टी. तर ज्याला पाहिजे त्यांनी घेऊ शकता. आणि इथं शर्ट वगैरे सुद्धा शंभर रुपयालाच होते. असं एक मला वाटतं की हे पहिलंच ठिकाण असेल आम्ही एवढे फिरलो त्या ठिकाणी खूप बऱ्याचशा गोष्टी निम्म्या किमतीतच होत्या. तर आम्ही मंदिरात निघालो होतो. तर आणि इकडे मग चप्पल स्टँड आहे, तर मग तिथं चप्पल सर्वांनी आम्ही सोडलो. छान असं आरसे वगैरे होते, पण तिथून घेऊन येणं पॉसिबल नव्हतं. आपल्या इकडं काही गोष्टी पाहायला भेटत नाहीत, तिथं ते बऱ्याचशा गोष्टी अशा होत्या. आता आम्ही निघालो मंदिराकडे आणि मंदिरातलं वातावरण बघा. आणि खूप असं जुनं जुनं टाईप आहे सो सगळं सर्व. आणि मंदिराचं तर कुठं म्हणजे कुठं आहे ते काही ते हे लक्षात येत नव्हतं. शिखर वगैरे काही तिथं दिसलं नाही. त्यानंतर आम्ही फिरत होतो, गोल राऊंड मारतो, वाटलं कुठं मंदिर आहे. तर मधी मंदिरामध्ये आल्यामध्येच ह्या गोष्टी पाहायला भेटल्या. म्हणजेच की जुनं बांधकाम वगैरे खूप छान असं आणि खूप मोठं होतं. मेन म्हणजे मध्ये खूप मोठं होतं. आणि यामध्ये पुरुषांना झालं, पुरुष आणि मुलांनासुद्धा शर्ट घालून एंट्री नाही, तर त्यांना शर्ट काढावं लागते. बनिलावर त्यांनी दर्शन करू शकतात.
तर हे आहे मंदिर कन्याकुमारीचं. तर आम्ही प्रसाद वगैरे घेतला. तर इथली कन्याकुमारी म्हणून नाव का पडलं तेही थोडक्यात सांगणार आहे तुम्हाला. महादेवाने असुर बाणासुरला वरदान दिले होते की तुला कुमारिका कन्याशिवाय दुसरं कोणीही मारू शकत नाही. त्यामुळे कन्याकुमारीचं रूप हे पार्वतीचंच रूप आहे. तरी तर आता आम्ही निघालो स्टॅच्यू पाहिला लांबून, एक वेळेस लांबून पाहिला, दूरवरून पाहिला कसा दिसतो ते. त्या खूप छान असं वातावरण होतं इथलं सुद्धा. तर खूप थंडगार हवा येत होती, खूप छान वाटत होतं. आणि इथे जे आहे ना तीन तीन समुद्राचा संगम आहे इथं सुद्धा, त्रिवेणी संगम असं म्हणतात. तर तीन पहिला जो समुद्र आहे बंगालचा उपसागर आहे, दुसरा समुद्र आहे उ अरबी समुद्र आणि हिंद महासागर, या तीन समुद्राचा संगम आहे, त्रिवेणी संगम असे म्हणले जातात. तर खूप छान असं वातावरण. तर हे व्हिडिओमध्ये लक्षात येत नाही, पण तीन कलरमध्ये पाणी आहे इथे. एक निळा, एक एकदम निळसर एक आहे आणि एक थोडं खडूळ आहे आणि एक एकदम स्वच्छ स्वच्छ असं आहे. तीन पाणी वेगवेगळ्या पद्धतीत इथे येऊन मिळा मिळालेले आहेत. तर ते आपल्याला पाहायला सुद्धा भेटतं तीन कलरचे पाणी. आणि व्हिडिओमध्ये पण येत नाही ते. चला आता स्टॅच्यूकडे जाऊया. तर आता आम्ही निघालो स्टॅच्यूकडे. तर इथे सुद्धा अलग अलग रेट आहेत. दोन लाईन आहेत. एक लाईन आहे पंच्याहत्तर रुपयाची आणि दुसरी लाईन आहे तीनशे रुपयाची. तुम्हाला कोणत्या लाईननं जायचे ते तुम्ही जाऊ शकता. थोडाफार फरक पडतो तीनशेच्या लाईनला आणि पंच्याहत्तरच्या लाईनला सुद्धा थोडाफार फरक पडतो, कारण पंच्याहत्तरच्या लाईनला थोडीशी गर्दी असते आणि तिकडे सुद्धा गर्दी असते, नाही असं नाही. मग पुढे जाऊन सगळे एकत्रच येतात, त्यामुळे तुमच्या वेळेनुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तरीसुद्धा आम्हाला इथे जवळपास दोन ते तीन तास आम्हाला लाईनमध्येच लागले होते. तर दोन तीन तासानंतर आता आम्ही आलोत बाहेर.
किती अंतर आहे एवढा हे? इकडं बांधला असता हाच तर तिकडे डायरेक्ट गेला असता ना.
दोन बोट होत्या, तर ते नेण्या आणण्याचं काम करतात. तीन तास आम्ही बारीमध्ये होतो, म्हणजे लाईनमध्ये होतो. विचार करू शकता तुम्ही इथे किती लोक असतील आणि जवळपास त्या शिपमध्ये शंभर सव्वाशे लोक सरळ बसतात.
हा, हे जाऊ नका रे तिकडे.
आणि कंटिन्यू ते शिप चालू असते. नेण्याचं काम तिथं थांबलेलेच असतात. लगेचच ते आपण उतरलो की ते लगेच येऊन बसतात, परत इथले उतरले की ते दुसरे बसतात, म्हणजे कंटिन्यू त्यांची शिप चालू असते. तर आपल्याच हाताने घ्यायचं असतं आणि आपणच सेफ्टीसाठी लावून बसायचं असतं. मला जास्त काही आवडलं नाही, ते खूप मोठं वाटत होतं, त्यामुळे मी काढून टाकले. थोड्या वेळ थोड्या वेळ ठेवले आणि जवळ ठेवलं पण सेफ्टीसाठी का असं म्हणून जवळ ठेवलं. त्या ठिकाणी जवळ जायचे म्हणून खूप भारी वाटत होतं. तर एकदम पाण्यामध्ये आणि इकडून तिकडून काहीही नाही आणि झांज पाण्यामध्येच होती, शिप पाण्यामध्ये होती. तर खूप छान वाटत होतं. थंडगार हवासुद्धा खूप येत होती. तर फायनली आम्ही आता इथं पोहोचलेलो आहोत. तर तुम्हाला वरचंसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे तर काय काय आहे आणि थोडीफार तिथली माहिती देण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. तर वरी जाण्यासाठी स्वामी विवेकानंदकडे जाण्यासाठी तिथे सुद्धा तिकीट आहे तीस रुपये, प्रत्येकाला तीस रुपये आहे, लहान मुलांना आहे ते. तिकीट काढले आणि आता आम्ही निघालो वरती. तर इथून वरी म्हणजे डोंगरासारखंच केलेलं आहे, तरी वरतीच डोंगरावरती म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. तर एक खूप लाटा वगैरे होत्या पाण्याच्या, जोरात येत होत्या, धडकून अशा पलीकडे जात सुद्धा होत्या. तर मेन इथं इथं पाहायला गेलं तर सगळ्यात जास्त आणि सगळ्यात जास्त म्हणजे थंड आणि हवा खूप होती इथं इथं तरी, कारण हे एकदम समुद्राच्या मध्ये आहे, त्यामुळे तुम्ही समजू शकतात की इथे किती हवा असेल. तर चप्पल स्टँड इथं फ्रीमध्येच आहे, तर तुम्ही इथे चप्पल सोडून त्यानंतरच वर जाऊ शकतात. जे तीस रुपयाचं तिकीट काढलं होतं वरी दर्शनासाठी स्वामी विवेकानंद, तर त्या न तिकिटामध्येच हे चप्पल स्टँडसुद्धा फ्री आहे. वरून पाहू शकता किती सुंदर असं दिसत आहे. जिकडे पाहिल तिकडे पाणीच आहे. आणि मुलांचं बघा फोटो काढायचं म्हणलं की कुठेतरी अशा ठिकाणी जातात की ते आप मला तर नाही आवडत <laughs> तरी ते काढत होते.
स्टॅच्यू स्टॅच्यू पलीकडे आहे, तर चला आपण तिकडे जाऊया. तर ह्या ठिकाणी जे पाहू शकता तुमच्या माझ्या पाठीमागे, तर तिथे पार्वती मातेने तिथं तपस्या केली होती महादेवासाठी. आणि वरी जे आहे तर स्वामी विवेकानंदची त्यांची रॉक मेमरी आहे.
वरी नाही जात आहेत त्याच्यावर.
पाचशे मीटर अंतरावर समुद्र आहे हा.
चल रे स्वप्नील,
अगदी आपण स्टॅच्यूच्या जवळ आलेलो आहोत आणि तिकडे त्यांच्या एकदम जवळ म्हणलं तर तेवढ्याही जवळ जाऊ शकत नाही, कारण थोडंसं अंतर आहे आणि तिथलं कामसुद्धा चालू आहे.
चल चल स्टॅच्यू कर तिकडे, ते स्टॅच्यू.
पुढे चालून ते का तिथे सुद्धा जाता येईल, कारण तिथं पुलाचं काम चालू आहे. त्यानंतर आपण जाऊया तर दर्शन करण्यासाठी स्वामी विवेकानंदांचं. तर अठराशे ब्याण्णवमध्ये स्वामी विवेकानंद कन्याकुमारीमध्ये इथे आल्यावर किनाऱ्यावरून त्यांनी ते पोहत जाऊन इथे इथे येऊन त्यांनी इथे येऊन तपस्या करत बसले होते. त्यानंतर या ठिकाणी आहे तर ज्या ठिकाणी त्यांनी तपस्या केले होते ते ठिकाण आहे. तर खूप छान वाटत होतं, एकदम शांत, लाईट नाही, काही नाही, तिथे फक्त ओमचं हे दिसेल. तिथून थोडं प्रकाश आल्यासारखा येतो आणि तिथूनच मंत्राचा आवाज येतो.
एकटं एकटं कसं
तर खूप शांत वाटत होतं. तर इथे सुद्धा पाच मिनिट का असेना आपण जाऊन नक्की बसावं.
सोहम नाही, काही नाही.
त्यानंतर माता पार्वती कन्याकुमारी चंच रूप आहे आणि आणि महादेवासाठी इथे तपस्या केली होती. देशातला पहिला सूर्य कन्याकुमारी मध्येच उगवतो. पहिल्यांदा सूर्याची किरणे इथे पडतात, नंतर प आपल्याकडे येतात.
जेवढं पाणी खाली जातं तेवढं पाणी येतं.
तर असं होतं. तर खूप छान वाटत होतं, समुद्राच्या लाटा, एकदम थंडगार हवा. त्यानंतर आम्ही निघालो. बोट आली होती, सर्वांनी घेतले आणि आता आम्ही उतरलो आणि आता सगळे घाईघाईमध्ये फास्ट पळत आहेत, कारण पाहिले सगळं झालं, त्यांचं पाहून झालं, पाहायची इच्छा होती त्यामुळे त्यांना काही वाटत नव्हतं. त्यानंतर पाहिल्यानंतर फास्टमध्ये सगळे जात होते. तरी त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, इथे साबण होते तर तीस रुपयाला होते, ओरिजिनल साबण होते, ॲलोवेरा वगैरे. ते तर तीन साबण मी सुद्धा घेतले. आणि हे पर्स जे आहे तर का खूप छान पर्स होत्या. आणि त्यानंतर हे पाहू शकता तुम्ही किती छान असे खूप छान मोरं होते. तर ते सगळं शिंपल्यामध्येच होते. तर आणेपर्यंत राहतील असं मला काही वाटलं नाही, त्यामुळे थोडंसं वाटत होतं. त्यानंतर हे आमचे आहे ड्रायव्हर अण्णा, अण्णा म्हणायचो आम्ही, अण्णा म्हणलं तरच त्यांना कळत होतं, बाकी दुसऱ्या तर काही गोष्टी त्यांना आम्हाला समजत नव्हत्या. आणि आमचं त्यांना त्या त्यांनी मग आम्हाला जेवण्यासाठी इथे घेऊन आले. तर चार पाच भाज्या दिल्या आणि चपाती चपाती दिली. थोडं चपाती थोडी ठीक होती, पण भाज्या तेवढ्या काही टेस्ट मला आवडली, म्हणजे वेगळंच असतं, त्यामुळे थोडीशी हैराणी होती आपली जेवणाचीच. तर चला आता आम्ही निघालो पुढच्या टूरसाठी. तर आता आम्ही पोहोचलो आहे तर केरळमध्ये. तर केरळमध्ये आता आम्ही इथे मंदिरामध्ये जाणार आहोत. तर ते मंदिर कोणतं आहे तर तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.